स्वागत. आज आपण महाराष्ट्रात जमीन किंवा शेतजमीन घेताना काय काय बघायला पाहिजे यावर जरा सविस्तर बोलूया. म्हणजे यातले कायदेशीर आणि व्यावहारिक मुद्दे समजून घेऊ, जेणेकरून पुढे त्रास नको, कारण हा निर्णय मोठा असतो, पैशांचा आणि भावनिक पण.
अगदी. आणि काय आहे ना, यात योग्य काळजी नाही घेतली तर मोठं नुकसान होऊ शकतं. कायदेशीर अडचणी पण येतात. त्यामुळे प्रत्येक टप्प्यावर थोडं सावध राहिलेलं बरं. आपण आज महत्त्वाचे मुद्दे आणि कागदपत्रांवर बोलू.
ठीक आहे, तर मग सुरुवात करूया. सगळ्यात पहिलं काय? जमिनीची मालकी तपासणं, बरोबर? त्यासाठी 7/12 उतारा लागतो असं म्हणतात. त्यात मालकाचं नाव, जमिनीचं क्षेत्रफळ, ती शेतीची आहे की बिनशेती, हे सगळं असतं.
हो, 7/12 तर हवाच. पण फक्त तेवढं पुरं नाही. सोबत 8अ उतारा पण तपासायला हवा.
8अ. अच्छा.
हां, त्यातून जमिनीवर कर्ज किंवा इतर बोजा म्हणजे भार आहे का हे कळतं. महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम 1966 नुसार हे गरजेचं आहे. आणि एक गोष्ट, जर विकणारा माणूस मूळ मालक नसेल तर त्याच्याकडे मुखत्यारपत्र आहे का, म्हणजे पॉवर ऑफ अटर्नी, आणि ती वैध आहे का हे तपासावं लागतं. कधीकधी बनावट कागदपत्र वापरली जातात.
बरोबर. म्हणजे कागदपत्रांची यादी बरीच मोठी आहे. शहरात असेल तर प्रॉपर्टी कार्ड लागतं म्हणतात, जमिनीचा नकाशाही लागतो सीमा वगैरे बघायला, आणि जमीन NA म्हणजे बिनशेती असेल तर त्याचं NS certificate.
हो, ते पण लागतं. महाराष्ट्र जमीन महसूल कायद्याच्या कलम 44 नुसार मिळतं ते. आणि इथे एक अत्यंत महत्वाची गोष्ट सांगते, जी अनेकदा लोक विसरतात.
काय?
कुळ कायदा. म्हणजे महाराष्ट्र शेती जमीन कुळ कायदा 1948. जमीन जर कुळ कायद्याखाली येत असेल तर कुळाचे हक्क काय आहेत, विक्रीवर बंधनं आहेत का हे तपासणं अत्यावश्यक आहे.
अच्छा, म्हणजे हे नाही तपासलं तर?
तर कायदेशीर खरेदी करूनही नंतर मूळ कुळ किंवा त्यांचे वारस हक्क सांगू शकतात. मग जमीन हातातून जाऊ शकते.
अरे बापरे. ठीक आहे. आता मालकी कागदपत्र तपासली, पण जमिनीवर काही जुना वाद किंवा लपलेला बोजा नसेल कशावरून, ते कसं कळणार?
त्यासाठी बोझा प्रमाणपत्र काढायला लागतं. एन्कम्ब्रन्स सर्टिफिकेट म्हणतात त्याला. हे शक्यतो मागच्या 30 वर्षांचं असावं. त्यात जमिनीवर झालेले सगळे व्यवहार, कर्ज, गहाणखत, कोर्ट केस वगैरे नोंदी दिसतात.
30 वर्षांचं? हो.
आणि बँकेचं कर्ज असेल तर ते फेडल्याचं नो ड्यूज सर्टिफिकेट घ्यावं लागतं विक्रेत्याकडून. शिवाय तहसीलदार ऑफिसमध्ये जाऊन चौकशी करावी की जमीन सरकार दरबारी वादग्रस्त म्हणून नोंद नाही ना, हे पण महत्वाचं.
नक्कीच, नाहीतर आपणच अडकू नंतर.
अच्छा, जमिनीचा प्रकार पण महत्वाचा असतो ना? शेतजमीन आणि बिनशेती जमीन. म्हणजे कोणीही शेतजमीन घेऊ शकतो का?
<laughs> नाही, इथे महत्वाचा फरक आहे. आपल्या कुळ कायद्याच्या कलम 63 नुसार महाराष्ट्रात शेतजमीन बेसिकली फक्त शेतकरीच घेऊ शकतो.
फक्त शेतकरीच.
हो. बिगर शेतकरी व्यक्तीला घ्यायची असेल तर जिल्हाधिकाऱ्यांची खास परवानगी लागते. प्रक्रिया आहे त्याची. आणि हो, जमिनीचं झोनिंग पण तपासा. म्हणजे ती रहिवासी झोनमध्ये आहे की शेती, औद्योगिक की ग्रीन झोनमध्ये. स्थानिक विकास आराखड्यात असतं हे. मी सगळं कागदोपत्री झालं, पण प्रत्यक्ष जागेवर जाऊन पाहणी पण करायला हवी नाही का? तिथे काय काय बघायचं?
अगदी. कागदपत्र आणि प्रत्यक्ष जागा जुळतीये का हे महत्वाचं. म्हणजे नकाशाप्रमाणे जमिनीच्या हद्दी बरोबर आहेत का, क्षेत्रफळ जुळतंय का. शंका वाटल्यास मोजणी करून घ्यावी, सरकारी किंवा खाजगी मोजणीदाराकडून.
मोजणी.
जागेवर जायला रस्ता आहे का, कायदेशीर हक्काचा आहे की नाही, पाणी, वीज या सुविधा कशा आहेत, आजूबाजूला काय आहे, हे सगळं प्रत्यक्ष बघायला हवं.
खरंय. ही प्रक्रिया दिसतीये त्यापेक्षा जास्त किचकट आहे. मग यात वकिलाचा सल्ला घेणं फायद्याचं ठरेल का?
हो, नक्कीच. किंबहुना तो घ्यायलाच हवा असं मी म्हणेन. अनुभवी वकील कागदपत्रांची वैधता तपासतात, खरेदी करारनामा आणि अंतिम विक्री करार म्हणजे सेल डीड व्यवस्थित बनवून देतात.
सेल डीडची नोंदणी म्हणजे रजिस्ट्रेशन पण करावं लागतं ना?
आणि कायदा 1908 कलम 17 नुसार. आणि योग्य मुद्रांक शुल्क म्हणजे स्टॅम्प ड्युटी भरणं पण आवश्यक आहे. यात गडबड झाली तर मालकी हक्कावर प्रश्न येऊ शकतो पुढे.
ओके. आता थोडं पैशांबद्दल आणि सरकारी परवानग्यांबद्दल बोलूया. म्हणजे जमिनीची किंमत आणि स्टॅम्प ड्युटी तर आहेच, पण अजून काही?
हो, जमिनीची बाजारातली किंमत काय आहे आणि सरकारचा रेडी रेकनर दर काय आहे हे तपासावं. स्टॅम्प ड्युटी रेडी रेकनर दरावर किंवा प्रत्यक्ष किमतीवर जी जास्त असेल त्यावर लागते.
अच्छा.
विक्रेत्यानं मालमत्ता कर, जमीन महसूल वेळेवर भरलाय ना याची खात्री करा. थकबाकी नसावी. आणि काही विशेष जमिनी असतात, जसं आदिवासींची जमीन किंवा पर्यावरणदृष्ट्या संवेदनशील जागा, त्यासाठी वेगळ्या परवानग्या लागतात.
आणि शेतीची जमीन बिनशेती करायची असेल तर?
त्यासाठी तहसीलदारांकडून NA परवानगी घ्यावी लागते. ती प्रक्रिया पण वेळखाऊ असू शकते.
सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न, फसवणूक टाळायची असेल तर काय टिप्स द्याल? काय काळजी घ्यावी?
सगळ्यात पहिलं, बनावट कागदपत्रांपासून सावध राहा. 7/12 8 सारखी कागदपत्र सरकारी कार्यालयातून किंवा त्यांच्या अधिकृत वेबसाईटवरूनच पडताळून घ्या. दलाल निवडताना पण खात्री करा तो विश्वासू आणि शक्यतो नोंदणीकृत असावा. आणि पेमेंट शक्यतो cheque, demand draft, RTGS, NEFT अशा बँकिंग मार्गानेच करा. मोठ्या रक्कम रोखीत देणं टाळा. त्याचे रेकॉर्ड ठेवणं आणि नंतर सिद्ध करणं कठीण जातं.
तर एकंदरीत काय? जमीन खरेदी निर्णय मोठा आहे, पण मालकी हक्क, कागदपत्र, जागेवरची पाहणी आणि कायदेशीर सल्ला या सगळ्या पायऱ्या व्यवस्थित पार पाडल्या तर तर ही प्रक्रिया सुरक्षित होऊ शकते असं म्हणायला हरकत नाही.
अगदी बरोबर. यालाच आपण ड्यू डिलिजन्स म्हणतो, म्हणजे आवश्यक ती सगळी काळजी घेणं. याने धोका खूप कमी होतो. आणि या कायदेशीर तपासण्यांच्या पलीकडे जाऊन एक विचार करण्यासारखा मुद्दा आहे.
कोणता?
आपण जी जमीन निवडतोय तिचा वापर त्या भागाच्या भविष्यातल्या विकास योजनांशी जुळतोय का? म्हणजे भविष्यात तिथे मोठे रस्ते, उद्योग किंवा अजून काही येणार असेल तर त्याचा आपल्या जमिनीवर काय परिणाम होईल, हा पण विचार करायला हवा. कदाचित पुढच्या चर्चेचा विषय होऊ शकतो हा.